नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माढा तालुक्यामध्ये एका पपईच्या प्लॉटमध्ये व्हिजिट करण्यासाठी आपण सर्वजण आणि या भागातील शेतकरी सुद्धा हा प्लॉट बघण्यासाठी आलेले आहेत. तर हा प्लॉट या ठिकाणी अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आहे, जी आत्तापर्यंत गेली 8 ते 9 वर्षामध्ये लाखो लोकांनी शेतकऱ्यांनी वापरली आणि त्याचा आनंद घेतला, अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पन्नामध्ये ग्रोथ झाली, अशी टेक्नॉलॉजी आज माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शिराळा, बरोबर ना, गावामध्ये आपण वापरलेले आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने अनुभव आला ते. दादा नमस्कार. थोडं आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अजित भाऊसाहेब टोनपे, राहणार शिराळ. माझा मोबाईल नंबर 7057951045.
ओके, तर या ठिकाणी सर आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी वापरली होती त्यावेळेला तुमचा हा प्लॉट केवढा होता?
बारीक होता, लहान होता.
लहान होता प्लॉट.
हो.
हा आपण फोटो बघू शकतो मित्रांनो, हा जो प्लॉट आहे ह्याचा फोटो बघू शकतो, तुम्हाला दिसेल. हा लहान प्लॉट होता, म्हणजे फोटो दिसेल तुम्हाला, पण ह्याची डेट सुद्धा बघा तुम्ही, 28/5/2025 आणि आज तारीख आहे
तारीख 2/8.
2/8/2025, म्हणजे फक्त 2 महिने झाले फक्त प्लॉटला. आणि तुम्ही लाईव्हमध्ये बघायचं म्हटला तर हे जे झाड तुम्हाला दिसतंय ह्या झाडापेक्षा थोडं उंच ज्यावेळेला झाड होतं त्यावेळेला ही टेक्नॉलॉजी आपण वापरल्या आणि त्यानंतर मग 2 महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता अफलातून रिझल्ट आहे, सेटिंग जबरदस्त आहे. तर सर आमच्या सर्व शेतकऱ्यांना सांगा की ही टेक्नॉलॉजी तुम्ही काय काय वापरली या ठिकाणी.
आम्ही वापरलं सिपॉन.
किपॉन हे सुरुवातीला दिलं होतं,
किपॉन. हो,
किपॉनची
किपॉन द्यायच्या अगोदर प्लॉट लहान होता, ग्रोथ होत नव्हती, ओके, आणि उंची कमी जास्त होती.
लहान होता, ग्रोथ होत नव्हता. हो.
ही टेक्नॉलॉजी दिल्यानंतर सर तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल दिसला?
जमिनीमध्ये म्हणजे असं माती भुसभुशीत झाली.
मुळी
जमीन भुसभुशीत झाली, ओके.
हो, आणि मुळीची संख्या वाढली.
मुळाची संख्या वाढली, पांढरी मुळी वाढली, पाहू शकतो पांढरी मुळी.
हा, तर आपण शेतकरी मित्रांनो बघू शकतो इथं, हे बघा, ही एक किपॉन जी टेक्नॉलॉजी आहे ती दिल्यानंतर जमीन भुसभुशीत झाली, पण जमीन भुसभुशीत झाल्याबरोबर पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत ना त्या फार मोठ्या लेवलला पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ झालेली आहे.
मूळ
जबरदस्त.
2 महिन्यामध्ये वरती जी ग्रोथ झाली त्याचं कारण काय असेल तर जमिनीमध्ये असणाऱ्या पांढऱ्या मुळ्या, ओके, भयानक लेवलला, भयानक म्हणजे भयानक, सगळ्या प्लॉट भरून आज आपल्याला पांढऱ्या मुळ्या दिसतात. त्यानंतर सर स्प्रेमध्ये तुम्ही काय काय वापरलं?
सुप्रीमो कॅल्शियम
सुप्रीमो कॅल्सिबो.
ओके, ज्यावेळेला हा लहान प्लॉट होता त्यावेळेला सुप्रीमो आणि कॅल्सिबोचे किती स्प्रे झाले होते?
कॅल्सिबो एकच झाला.
एकच स्प्रे झाला.
फक्त एक सुप्रीमो आणि कॅल्सिबोचा स्प्रे झाला होता, ज्याच्या माध्यमातून व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ आहे ती अतिशय फास्ट झाली.
हो.
पानं बघू शकता तुम्ही, पानं मोठी झाली, प्रकाश संश्लेषण चांगलं झालं, त्यामुळं वरून सूर्यप्रकाशातून मिळणारे जे अन्नद्रव्य आहेत तेही चांगल्या पद्धतीने अन्न तयार झालं आणि जमिनीमध्ये मुळ्या वाढल्यामुळं तिथेही चांगल्या पद्धतीने अन्न तयार झालं आणि त्यामुळे झाडाची ग्रोथ चांगली झाली आणि ही जी टेक्नॉलॉजी मिळाली त्यामुळं जमिनीमध्ये जे पडून राहिलेले खत आहेत, कारण शेतकऱ्याचं उत्पादन कमी येण्याचं महत्त्वाचं कारण काय असेल तर पीक जे असतं ते सगळे आपली घटक शेतामध्ये अपटेक करत नाही, बरोबर. पण इथं पांढऱ्या मुळ्याची संख्या चांगली झाल्यामुळे किपॉन टेक्नॉलॉजी, फंगोप्लस टेक्नॉलॉजी ह्या सॉल्व्हेंट जी टेक्नॉलॉजी आहेत ह्या आपण जे जमिनीमध्ये देतो त्यामुळे जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या चांगल्या पद्धतीने वाढतात. त्यामुळं अपटेक जे दिलेलं आहे ना ते सगळं अपटेक झालं, त्यामुळे त्याचा परिणाम जो डायरेक्ट झाला ते सर सेटिंगला, बरोबर.
हो.
ज्यावेळेला फुल सेटिंग चालू झालं त्यावेळेला तुम्ही माझ्या मते रिबुस्टर आणि कॅल्सिबोचा स्प्रे घेतला होता.
हो, राईट.
ओके, हां, हे रिबुस्टर आणि कॅल्सिबो याचा आपण स्प्रे घेतला होता. कॅल्सिबोच्या माध्यमातून calcium, silicon, boron, potash stress management and डिफिशियन्सीवरती काम केलं, त्यामुळं पावसाचा स्ट्रेस असेल, उन्हाचा स्ट्रेस असेल, बायोटिक असेल तो मेंटेन झाला. आणि त्याचबरोबर सर इथं तुम्ही दावा, रिबुस्टर ही जी टेक्नॉलॉजी आहे ही रिबुस्टर टेक्नॉलॉजी दिल्यामुळं हे सेटिंगवरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यामुळे तुम्ही बघू शकताय की अगदी तळात नाही की वीतभर जर सोडलं अंतर खालनं, तर एक वीत फक्त जर अंतर आपण खालनं जर सोडलं ना तर त्यानंतर सगळं सेटिंग चालू झालं आणि कुठं सुद्धा सेटिंग हुकलेलं नाही. बघा अतिशय चांगल्या पद्धतीने सेटिंग आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे तर टेक्नॉलॉजी देऊन फक्त 2 महिने झालं आणि प्लॉटची लागण होऊन 4 महिने झालं तर किपिंग क्वालिटी इथं बघा सर, किपिंग क्वालिटी जी आहे ना ह्याच्यामध्ये जी क्वालिटी आहे ती बघा तुम्ही, अतिशय जबरदस्त आणि फुगवण सर समाधानी आहे का तुम्ही?
हो, समाधान.
तर सर आम्हाला सांगा, जी तुम्ही टेक्नॉलॉजी दिली, टेक्नॉलॉजी द्यायच्या अगोदरचा प्लॉट आणि टेक्नॉलॉजी दिल्यानंतर खालून 1-2 आळवणी आणि वरून 1-2 स्प्रे केल्यानंतर जो तुम्हाला आलेला रिझल्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधान.
ओके, तर तुमच्यासारखे बरेच शेतकरी सर आहेत की जे भयानक लेवलला प्लॉट चांगला आणण्यासाठी, सेटिंग होण्यासाठी कोणते काठी मारते किंवा कोण त्याला ग्रोथ त्याची होण्यासाठी वेगवेगळे स्प्रे घेतात किंवा खताचा भरपूर डोस देतात. तुम्ही तसला न काय करता फक्त ती टेक्नॉलॉजी वापरली आणि सेटिंग इतकं अतिशय चांगलं झालेलं आहे.
हो.
तर आमच्या सर्व शेतकऱ्यांना सर तुमचा मोलाचा सल्ला काय असेल, तुम्ही काय सांगाल सर?
काय म्हणजे हे औषध वापरले म्हणजे उपयोगी आहे थोडक्यात.
ओके, म्हणजे ओके, आणि खर्च तुमचा रेग्युलरपेक्षा जादा झाला काय कमी झाला सर?
हो, म्हणजे चांगला रिझल्ट आहे याचा. हो. कमी झाला.
कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा रिझल्ट आला आहे.
हो.
तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधान.
ओके, तर तुम्हाला जो आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल अल्विरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून सर तुमचा आभार मानतो. धन्यवाद. तर सर आम्हाला अनेक गोष्ट सांगा की तुमचा हा अतिशय सुंदर डेव्हलप झालेला प्लॉट दिसतो, तर ही व्हरायटी कोणती?
15 number variety.
15 number variety आहे.
हो.
Okay okay okay. Total plot किती एकर आहे सर?
एकर 1.5 एकर आहे.
1.5 एकराचा प्लॉट आहे. ओके. आणि मला सांगा, जे पपईचे प्लॉट असतात, पपईच्या प्लॉटमध्ये सुरुवातीला प्लॉट चांगले असतातच, पण नंतर जो व्हायरस जो असतो, मोजॅक व्हायरस जो पपईमध्ये येणारा व्हायरस असतो, तो व्हायरस एकदा अटॅक केला की प्लॉट बऱ्यापैकी डॅमेज होतात. तर तुमच्या प्लॉटमध्ये असा व्हायरसची समस्या कुठे जाणवली का?
नाही नाही.
ओके.
हो.
म्हणजे व्हायरस जरा सुद्धा तुम्हाला प्लॉटमध्ये सर आपण बघू शकतोय आणि तुम्ही आतही जाऊन बघा की व्हायरस वगैरे जरा सुद्धा कुठेही प्लॉटमध्ये तुम्हाला दिसणार नाही. सेटिंग वगैरे आत सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकताय.